आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अतुल सावे यांच्या हस्ते जिल्ह्याचे प्रमुख ध्वजारोहण करण्यात आले. जालना येथील पोलीस कवायत मैदानावर अतुल सावे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ, पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निपोनी यांच्यासह जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना यांचीही उपस्थिती होती. पोलीस दलातर्फे तसेच स्काउट, महानगरपालिका आणि अन्य यंत्रणेच्या वतीने आणि अन्य यंत्रणेच्या वतीने नामदार अतुल सावे यांना मानवंदना देण्यात आली. तसेच यावेळी विविध शाळांनी आपले सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आणि उपस्थितांची मनेही जिंकली.
परेड! बाजू शस्त्र!
आज आपण भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिन साजरा करीत आहोत.
ते काय म्हणते माहिती आहे का तुम्हाला? काय फोटो पाहिजे, मी देतो म्हणते. कशाला?
त्यानिमित्त ज्यांनी देशासाठी बलिदान दिले, त्याग केला आणि मी त्यांना विनम्र अभिवादन करतो व आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. या स्वतंत्र देशाची राज्यघटना तयार करण्याचे महान कार्य घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला आणि अंतिम सत्ता प्रजेच्या हाती सोपवण्यात आली. आपला भारत हा एक मोठा लोकशाही देश आहे. या देशाची सर्व सत्ता प्रजेच्या हाती असतो. हा देश म्हणजे प्रजासत्ताक देश असा ओळखला जातो. आपला जालना जिल्हा विकास भूमी जिल्हा म्हणून ओळखला जात असला तरी अनेक योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे जिल्हा सतत अग्रेसर राहिला आहे. हे सांगताना मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अतिशय आनंद आणि अभिमान वाटत आहे.
देशाचं
जिल्ह्यातून जाणार समृद्धी मार्ग, रेल्वे मार्ग, पीट लाईन, नुकतीच मुंबईसाठी सुरू करण्यात आलेली Vande Bharat railway, I C T college, dry port यामुळे जालना जिल्हा वेगाने प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे.
नेतृत्वाखाली जात आहे. Shahid Gaikwad नेतृत्वाखाली
यावर्षी अल्प अत्यल्प पावसामुळे पाणी टंचाईचे सावध असलेले तरी टंचाई परिस्थितीवर मात करण्यासाठी शासन व प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत.
सर्व मान्यवरांना मानवंदना. स्कूल मुले मुलींचं पथक, त्या पाठोपाठ कुमारी प्रार्थना लांडगे, आफिया शेख यांच्या नेतृत्वाखालचं हे पथक मानवंदना मान्यवरांना देत आहे. बोधिनीमध्ये खेळाचं प्रशिक्षण घेतात. त्या पाठोपाठ येणारं बँड पथक इन्चार्ज एस I Uttam Thorat, police हवालदार श्रीमंत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील हे बँड पथक माननीय पालकमंत्री महोदय व सर्व मान्यवरांना मानवंदना देत आहे. या पाठोपाठ श्वान पथक श्वान बेला हिच्या सम पोलीस कॉन्स्टेबल दीपक भट, ऋषी विधाते यांचं हे पथक श्वान पथक मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी स्टेजच्या समोरून जात आहे. श्वान पथक. त्या पाठोपाठ बी डी डी एस बॉम्ब शोधक पथक ए पी I Khade व पोलीस हेड कॉन्स्टेबल निलवंत यांच्या नेतृत्वाखालील हे बॉम्ब शोधक पथक. त्या पाठोपाठ क्विक रिस्पॉन्स पथक क्यू आर टी म्हणून ओळखलं जाणारं हे पथक police head constable Shivaji Kamble यांच्या नेतृत्वाखालील हे पथक मानवंदना देत आहे. जालना आरोग्य विभागाची रुग्णवाहिका डॉक्टर अहमद यांच्या नेतृत्वाखाली मान्यवरांना मानवंदना देत आहे. त्या पाठोपाठ अग्निशामन दल, जालना नगर परिषद, महानगरपालिका यांचं हे पथक राहुल नरवडे व सर्व टीम अग्निशामन दलाच्या माध्यमातून मानवंदना देत आहे. त्या पाठोपाठ जालना मनपा घंटागाडी श्री वाढेकर यांच्या नेतृत्वात आहे. डे एन यू एल एम अंतर्गत पी एम स्वनिधी अंतर्गत एकशे पंचवीस टक्के लक्षांक नुकताच जालना मनपानं पूर्ण करून राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. अशी ही घंटागाडी प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य योजना या अंतर्गत ही योजना. त्या पाठोपाठ चित्ररथ येत आहे. ईव्हीएमचं सर्वांना आपण मतदान.